जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोध श्री महाराजांच्या सेवेत बघत आहे. यामधल्या सद्विद्या निरूपणामध्ये कालपर्यंत आपण चोवीस ओव्या पाहिल्या. पंचवीसाव्या ओळीमध्ये सुद्धा समर्थ रामदास सद्विद्येची लक्षणं किंवा सद्विद्या ज्या व्यक्तीच्या अंगामध्ये आहे तो व्यक्ती कसा असतो, कसा परावर्तित होतो हे सांगतायत. पुढच्या सगळ्या ओव्या हे सहज प्रगट होणारे गुणच आहेत, जसे आत्तापर्यंत होते अगदी तसे. असं म्हटलं जातं, जर घरात फणस असेल तर कोणाला सांगावं लागत नाही. का बरं? कारण फणसाचा वासच असा आहे की कोणालाही कळून येतं घरामध्ये फणस ठेवलेला आहे. अशा पद्धतीनंच सद्विद्येची लक्षणं ही प्रगट रूपानं दिसतात. पंचवीसाव्या आणि पुढच्या ओव्यांमध्ये समर्थ काय म्हणतायत पहा. सुखरूप, संतोषरूप, आनंदरूप, हास्यरूप, ऐक्यरूप, आत्मरूप सर्वत्रासी, भाग्यवंत, जयवंत, रूपवंत, गुणवंत, आचारवंत, क्रियावंत, विचारवंत स्थिती, यशवंत, कीर्तिवंत, शक्तिवंत, सामर्थ्यवंत, वीर्यवंत, वरदवंत, सत्यवंत, सुकृती, विद्यावंत, कळावंत, लक्ष्मीवंत, लक्षणवंत, कुळवंत, सुचिष्मंत, बळवंत, दयाळू, युक्तिवंत, गुणवंत, वरिष्ठ, बुद्धिवंत, बहुधारिष्ठ, दीक्षावंत, सदा संतुष्ट, निस्पृह, वितरागी. इथे सुद्धा विरोधी असणारे काही गुण एकत्रित आहेत अशी दुर्मिळ अवस्था समर्थ वर्णन करत आहेत. सुरुवातीला ते म्हणतायत सद्विद्येची व्यक्ती कशी आहे? सुखरूप, संतोषरूप, आनंदरूप, हास्यरूप, ऐक्यरूप आणि आत्मरूप, आणि शेवटी सर्वत्रासी असा शब्द वापरतात. भगवंत आतमध्ये मिळाल्यानंतर, भगवत प्रेम आतमध्ये सापडल्यानंतर मनुष्य असा होतो बरं का. हा बाहेरून आणलेला आनंद नव्हे, हे बाहेरच्या गोष्टीमुळे आलेलं हास्य नव्हे. सुखरूप, संतोषरूप असं जेव्हा समर्थ म्हणतायत तेव्हा ती व्यक्ती आतमध्ये शांत झालेली आहे.
आपली सर्व तळमळ, सर्व तडफड किंवा सगळी अस्वस्थता ही बहिर्मुख जीवनामुळे झालेली आहे. आपल्यापाशी काय आहे इकडे आपलं लक्ष नाही आणि बाहेर सतत लक्ष आहे की बाहेर मला काही सापडेल का, काही मिळेल का. सुखदुःखांच्या बाबतीत सुद्धा आपण आपलं असंच करून ठेवलेलं आहे. बाहेर कशातून तरी, म्हणजे वस्तू म्हणा किंवा व्यक्ती म्हणा किंवा घटना म्हणा, कशातून तरी मला सुख मिळेल किंवा अमुक अमुक झालं, अमुक अमुक मिळालं नाही, अमुक अमुक घडलं म्हणून मी दुःखी झालो, असं बाहेरच्या वस्तूतूनच दुःख मिळेल असे आपले भ्रम आहेत. वस्तुस्थिती मात्र याच्या अगदी उलट आहे. gondavalekar maharaj म्हणतात सुख आणि दुःख मानण्यावरती आहे आणि त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात की कुणामुळे तरी मला सुख झालं किंवा कुणामुळे तरी दुःख झालं असं समजणं हे अज्ञानाचं लक्षण आहे. सुखाचा आतमध्येच साठा आहे आणि हे सुख म्हणजे इंद्रियांचं सुख नाही, हे सुख आहे आत्म्याचं सुख. याला ब्रह्मानंद अशी संज्ञा पण आहे. याचा साठा, याचा स्रोत आपल्या आतच आहे. सद्विद्या कशाला म्हणायची? जी या आत्मानंदापाशी नेते, तिथे स्थिर करते ती सद्विद्या, किंबहुना त्याचं लक्षण जिथून प्रगट होतं ती सद्विद्या. म्हणून असा व्यक्ती संतोषरूप आहे, सुखरूप आहे, आनंदरूप आहे. त्याच्या मुखावरती सतत हास्य आहे, म्हणजेच त्या आनंदाचं प्रतिबिंब आहे. कुठून तरी त्याच्या मनासारखं घडतंय म्हणून ते हास्य नव्हे, किंवा त्याला बरं वाटेल असं कोणी वागलं म्हणून येणारं ते हास्य नव्हे. हे हास्य आहे आतल्या आनंदाचं प्रतिबिंब. समर्थ या स्थितीला ऐक्यरूप, आत्मरूप असे सुंदर शब्द वापरतात. ऐक्य झालेलं आहे ते एकाशी झालेलं आहे. एक म्हणजे आत्मा. आपल्या आत्मस्वरूपाशी ऐक्य झाल्यामुळे तो आत्मरूप होऊन गेलेला आहे. अर्थातच ही जी त्याची सुखरूप, संतोषरूप, आनंदरूप अवस्था आहे ही सर्वत्रासी आहे असं समर्थ म्हणतात. म्हणजे त्याला मुळी दोष असे कुठे दिसतच नाहीत. अस्वस्थता, दुःख, तळमळ हे जणू त्याच्या लेखी नाहीच, कारण त्याला गवसला तो आत्मा गवसला. आणि हा आत्मा कसा आहे? हा यच्च यावत सृष्टीचा आधार आहे, सर्वांमध्ये तोच आहे. त्यामुळे अशी व्यक्ती सगळीकडेच सुख, संतोष आणि आनंद पाहते. म्हणून ऐक्यरूप आत्मरूप सर्वत्रासी.
आता हे खरोखर भाग्य नाही का झालं? कारण ही अवस्था फक्त नरदेहातच प्राप्त होऊ शकते, इतर योनींमध्ये नाही. म्हणून हे खरं भाग्य. नीट विचार केला तर कळेल की आत्मविद्या, अध्यात्मविद्या किंवा आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान हा केंद्रबिंदू जर ठेवला आणि बाजूला वर्तुळ काढलं तर वर्तुळावरचे विषय समर्थ सांगतायत. या सगळ्याचा केंद्रबिंदू मात्र आत्मा आहे, ब्रह्म आहे. म्हणून ज्याने आत्मप्राप्ती करून घेतली तो भाग्यवंत, तो सद्विद्या असलेला पुरुष. नाहीतर ज्यांच्या आयुष्याच्या केंद्रस्थानी आत्मज्ञान नाही त्यांच्या दृष्टीनं भाग्यवान कोण आहे? ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, कीर्ती आहे, सत्ता आहे, रूप, लावण्य, कला इत्यादी गोष्टी आहेत, तो भाग्यवान आहे. पण इथे समर्थ त्याला भाग्यवान म्हणत नाहीत. भाग्यवान कोण आहे? ज्यानं ऐक्यरूप साधलेला आहे, जो आत्मरूप झालेला आहे असा, आणि तोच खरा जयवंत आहे. मग त्याचं रूप कसं का असेना किंवा त्याच्याकडे गुण कसे का असेनात. समर्थ म्हणतायत भाग्यवंत जयवंत, रूपवंत गुणवंत, आचारवंत क्रियावंत, विचारवंत स्थिती. सरळ सरळ अर्थ लावला तर कुणाला वाटेल की जो रूपवंत आहे, गुणवंत आहे, विचारवंत आहे तो सद्विद्या लक्षणात बसतोय वाटतं. पण मग अशी व्यक्ती सुखरूप आहे का, आनंदरूप आहे का, आत्मरूप आहे का, याचा विचार नको का करायला? रूपवान एखादी व्यक्ती आहे म्हणजे ती सद्विद्या संपन्न असेलच असं नाही. गुणवंत एखादी आहे म्हणजे ती सद्विद्या संपन्न असेलच असं नाही. म्हणून सर्व लक्षणांचा एकत्रितपणे अभ्यास करावा लागतो. तो भाग्यवंतही पाहिजे, जयवंतही पाहिजे आणि जोडीला जे रूपवंतपण आहे, गुणवंतपण आहे ते मग शोभून दिसतं. gondavalekar maharaj काही जगातील सर्वात सुंदर दिसणारे पुरुष नव्हते, त्या दृष्टीनं ते रूपवंत नाहीत. गुण पण त्यांच्याकडे सगळेच्या सगळे जगातील होतेच असं नाही, त्या दृष्टीनंही ते गुणवंत नाहीत. पण मुख्य जे आहे, जे आत्मस्वरूप आहे, त्याला जाणलेले असे ते होते. म्हणून त्यांच्या ठाई सुखरूपता, संतोषरूपता, आनंदरूपता इत्यादी गुण विलसत होते. धरे सारखी ज्या वसे नित्यशांती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती, असे ते होते.
आता त्यांचं रूप जगातील काही सगळ्यात सुंदर रूप नसूनही आपल्याला ते भावतं ना? त्यांच्या नुसत्या फोटोकडे बघून आपले भाव दाटून येतात ना? हीच सद्विद्या आहे. हेच रूपवंत असणं, गुणवंत असणं. मग महाराज जो आचार करतील तो आचारवंतच आहे, जी क्रिया करतील तो क्रियावंतपणाच आहे आणि अर्थातच त्यांची विचारवंत स्थितीच आहे. कारण अंतरंगामध्ये विचार हा इंद्रियांचा, वासनांचा, विषयांचा नाही. विचार असेलच तर तो आत्मस्थितीचा, भगवंताचा, भगवंताच्या नामाचा. मग अशी व्यक्ती यशवंतच असते, कीर्तिवंतच असते. आणि तेच पुढे समर्थ म्हणतायत, यशवंत, कीर्तिवंत, शक्तिवंत, सामर्थ्यवंत, वीर्यवंत, वरदवंत, सत्यवंत, सुकृती. यश, कीर्ती, शक्ती, सामर्थ्य सर्व काही तिच्या पायाशी आहे. पुन्हा एकदा नीट लक्षात घ्या, फक्त यशवंत असणं, कीर्तिवंत असणं म्हणजे सद्विद्या लक्षण नाही. अशा रीतीनं तर यश मिळालेले आणि कीर्ती मिळालेले पुष्कळ लोक सद्विद्येमध्ये येतील. पण म्हणूनच सर्व गुणांचा एकत्रितपणे अभ्यास करावा लागतो. सद्विद्या कोणाठाई आहे त्याच्यापाशी विमळ ज्ञान पण पाहिजे, ते निश्चयात्मक पाहिजे, संशय छेदक अशी त्याची वृत्ती पाहिजे, तो स्वतः संशयरहित पाहिजे, भाग्यवंत पाहिजे, कारण आत्मरूप असलेला पाहिजे. मग असा आचारवंत क्रियावंत मनुष्य यशवंत कीर्तिवंतही असतो, असा इथे मुद्दा आहे. समर्थ पुढे म्हणतात, विद्यावंत, कळावंत, लक्ष्मीवंत, लक्षणवंत, कुळवंत, सुचिष्मंत, बळवंत, दयाळू. बळवंत म्हणजे शक्तिशाली असून दयाळू आहे, विद्यावंत आहे, कळावंत आहे, लक्ष्मीवंत, लक्षणवंत म्हणजे उत्तम लक्षणांनी युक्त आहे, कुळवंत, सुचिष्मंत. एकूण काय सगळ्या काही उत्तमातल्या उत्तम गुणांचं वर्णन समर्थ करतायत, पण एकत्रितपणे ते बघितलं तर ती सद्विद्या ठरते. नाहीतर पुन्हा प्रत्येक विद्यावंत मनुष्य सद्विद्या असलेला नसतो, तसेच खूप श्रीमंत असलेला लक्ष्मीवंत सद्विद्येत गणला जात नाही. युक्तिवंत, गुणवंत, वरिष्ठ, बुद्धिवंत, बहुदारिष्ठ, दीक्षावंत, सदा संतुष्ट, निस्पृह, वितरागी. या ओवीत निस्पृह आणि वितरागी हे अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत. हे त्यालाच लागू पडतात ज्याला आत्मज्ञान झालेलं आहे, जो आत्मरूपामध्ये स्थित आहे किंवा विमळ ज्ञानी आहे. मग तो कसा युक्तिवंत असतो, गुणवंत असतो, बुद्धिवंत असतो, धारिष्टयुक्त असतो, हे समर्थ वर्णन करून सांगतायत.
एकूण काय, सर्व दृष्टीनं उत्तम गुणांचा अभ्यास करणं किंवा उत्तम गुणांनी युक्त असणं, पण या वर्तुळाच्या मध्यभागी आत्मज्ञान, विमळ ज्ञान असणं, ब्रह्मज्ञान असणं हे सद्विद्येचं खरं लक्षण आहे. समर्थ पुढे म्हणतात, असो ऐसे उत्तम गुण हे सद्विद्येचे लक्षण, अभ्यासाया निरूपण अल्पमात्र बोलिले. या ओळीतला अभ्यासाया हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. नाहीतर हे सांगण्याचं प्रयोजन काय? या गुणांचा अभ्यास करावा, तो आपल्या हातून घडावा, हाच समर्थांचा उद्देश आहे. त्यामुळे कोणी असं समजू नये की हे गुण उपजत असतात किंवा याचा अभ्यास करण्याची गरज नाही. अभ्यासाने सर्व काही साध्य होतं हे समर्थांना इथं निक्षूनपणे सांगायचं आहे. या गुणांमधून आपण काहीतरी प्रेरणा घ्यावी. प्रत्येक ओवीच्या अभ्यासामध्ये आपण आपल्या आत वळून पाहावं की मी विद्यावंत आहे का, कीर्तिवंत यशवंत आहे का, खऱ्या अर्थानं भाग्यवंत आहे का, विमळ ज्ञानी आहे का, संशयरहित अशी माझी वृत्ती आहे का, सर्वांशी मी प्रेमळपणानं, खऱ्या भावनेनं, प्रामाणिकपणानं वागतोय का. बघण्यासारखं पुष्कळ काही आहे आणि हाच अभ्यास आहे. नाहीतर दिवसातील ठराविक काळ पूजा अर्चा करायची, ध्यान किंवा नामस्मरण करायचं आणि उरलेल्या काळात आपल्या वृत्तींकडे, आपल्या वर्तनाकडे पूर्ण दुर्लक्ष करायचं, हे चांगल्या साधकाचं लक्षण नाही. म्हणून समर्थ मुद्दाम अभ्यासाया निरूपण अल्पमात्र बोलिले असे शब्द वापरतायत. शेवटी ते म्हणतायत, रूप लावण्य अभ्यासिता न ये, सहज गुणास न चले उपाये, काहीतरी धरावी सोये आगांतुक गुणाची. समजा एखादी रूपवान व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीनं रूपाचा काही अभ्यास केलेला नसतो, ते उपजतच असतं. पण म्हणून आपण गुणांचा अभ्यास करू नये असा अर्थ मुळीच नाही. आपण या गुणांचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आगांतुक म्हणजे अभ्यासाने ज्यांना आपण प्राप्त करून घेऊ शकतो असे गुण. समर्थ म्हणतायत, काहीतरी धरावी सोय आगांतुक गुणाची. कुठल्या का पद्धतीने या गुणांचा अभ्यास करावा, या उत्तम गुणांचा, सद्विद्या लक्षणांचा आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करावा. ऐसी सद्विद्या बरवी सर्वत्रापासी असावी, परी विरक्त पुरुषे अभ्यासावी अगत्य रूप.
खरं म्हणजे सगळ्यांनीच अभ्यासावी अशी ही सद्विद्या लक्षणं आहेत, पण समर्थ म्हणतायत ज्याला विरक्ती असेल त्यानं या गुणांचा जास्त अभ्यास करावा, विशेषत्वानं करावा. याचं कारण आहे जमीन चांगली सुपीक आहे, कसून तयार आहे, खत वगैरे पण उत्तम घातलेलं आहे. आता उत्तम बी पेरलं की काम झालं, पीक भरघोस येणार. त्या पद्धतीनं ज्याच्याकडे विरक्ती आहे त्यानं जर सद्विद्येचा विशेषत्वानं अभ्यास केला तर त्याचा आत्मज्ञानाकडचा प्रवास अत्यंत सुकर होतो. अतिशय तळमळीनं समर्थांनी सद्विद्या निरूपण केलं की जेणेकरून आपला आत्मज्ञानाकडचा प्रवास सोपा व्हावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सद्विद्या निरूपण नाम समास आठवा. श्रीराम. पुढच्या नवव्या समासात समर्थ विरक्त लक्षणे सांगतात, ती आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.